मित्रांनो, तुम्ही जर स्वतःसाठी घर, जमीन, जागा, प्रॉपर्टी सर्च करत असाल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या हक्काचं, तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी केव्हाही तुमच्यापर्यंत येऊन पोहोचू शकते. नमस्कार मित्रांनो, मी तुषार, आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज अतिशय प्राईम लोकेशनला एका गुंठ्यामधले बिल्डिंग विकण्यासाठी आलेलं आहे. म्हणजे या प्रॉपर्टीपासून सगळ्या काही गोष्टी जवळ आहे. म्हणजे ही जी प्रॉपर्टी आहे यवन I T park पासून मला वाटतं फक्त दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती असेल, वाघोलीपासून एक दीड दोन किलोमीटरच्या अंतरावरती असेल. त्याचबरोबर चंदननगर सुद्धा अगदी जवळ आहे, नगर हायवे जवळ आहे आणि त्या आजूबाजूला सगळी बांधकामं झालेली आहेत. तर मला वाटतं अलीकडचंच बांधकाम आहे, एक वीस एकवीसचं बांधकाम असेल, त्यामुळे जास्त जुनही नाहीये आणि बजेट कमी आहे. कमी बजेटमध्ये चांगली प्रॉपर्टी मिळते, भाडं मस्त तुम्हाला मिळतंय, म्हणजे चांगल्या चांगलं भाडं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. एका गुंठ्यामधलं हे बांधकाम आहे आणि या प्रॉपर्टीची सगळी माहिती पूर्णपणे पहा, पूर्ण माहिती घेऊनच कॉल करा, अर्धवट माहिती घेऊन कृपया कॉल करू नका, कारण व्हिडिओमध्ये प्राइस पासून सगळी माहिती दिलेली असते. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर असतो, व्हिडिओवरती नंबर असतो, टायटलला नंबर असतो. फक्त प्रॉपर्टी विकली गेली तर त्या ठिकाणी तो नंबर जो असेल तो कट होतो आणि खाली आपण लिहिलेलं असतं की प्रॉपर्टी सोल्ड आउट. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, पूर्ण माहिती घ्या आणि लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण याच एरियातलं मागं एक घराचं चार दिवसात विकलं गेलं, त्यामुळे ही प्रॉपर्टी लवकरात लवकर विकली जाईल. लवकरात लवकर व्हिजिट करा, याचे मालक व्हा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आज पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनला स्वतंत्र सुंदर असं घर विकण्यासाठी आलेलं आहे. या सोसायटीमधील हा रस्ता तुम्ही पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त रस्ता आहे. सगळ्यांची घरं मोकळी सुटसुटीत आहे आणि ही पुण्यामध्ये वाघोलीपासून, खराडीपासून, चंदननगरपासून अगदी जवळच्या अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे. तर समोरील ही जी बिल्डिंग आहे व्हाईट कलरची, ती बिल्डिंग विकण्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, हे जे बांधकाम आहे ते अगदी अलीकडच्या काळातलं असून दोन हजार वीस ते एकवीसच्या दरम्यानचं हे बांधकाम आहे, कन्स्ट्रक्शन आहे. एका गुंठ्यामधील ही बिल्डिंग असून अतिशय सुंदर अशी आर सी सी कन्स्ट्रक्शन असलेलं बांधकाम ही बिल्डिंग तुम्हाला या ठिकाणी चांगल्या बजेटमध्ये मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहताल त्याच्यामध्ये एक जसा तुम्ही जिना चढून वरती जाल तर जिन्याने वरती गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला समोर दोन फ्लॅट पाहायला मिळतील. अतिशय सुंदर असे फ्लॅट आहेत, नवीन कोरं बांधकाम आहे. याच फ्लोअरच्या वरती सुद्धा आणखी दोन फ्लॅट आहेत. या ठिकाणी आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा हॉल वापरण्यासाठी मिळेल. यालाच दोन विंडो सुद्धा आहेत. यालाच अटॅच या ठिकाणी मोठी आणि प्रशस्त बाल्कनी तुम्हाला मिळणार आहे. समोरनं याच बाल्कनीमधनं तुम्हाला यवन I T park सुद्धा पाहायला मिळेल. वरती गेल्यानंतर टेरेसवरनं दिसेलच. तर या ठिकाणी हा जो हॉल आहे, हॉलची साईज पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त हॉल आहे. याच हॉलमधनं समोर पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी किचन आहे. किचन मध्ये सुद्धा चांगले स्पेस वापरण्यासाठी मिळते. वरती पोटमाळा आहे. या ठिकाणी हा इंडियन टॉयलेट बाथरूमचा सेटअप आहे जो कॉमन आहे आणि आतमध्येच वॉश बेसिनचा सुद्धा सेटअप आहे.
तर पाणी या ठिकाणी तुम्हाला चोवीस तास मिळणार आहे, कारण बोरिंगला भरपूर आणि पुष्कळ पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. तर चोवीस तास पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ही अगदी प्राईम लोकेशनला आहे, म्हणजे वाघोलीपासून अगदी जवळ आहे, खराडीपासून जवळ आहे. समोर पाहताल तर खराडी यवन I T park पाहायला मिळेल. त्याचबरोबर वाघोली दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यानंतर खराडी I T park सुद्धा या ठिकाणी तीन किलोमीटरच्या अंतरावरती असेल. त्याचबरोबर मित्रांनो, यवन I T park सुद्धा एक अडीच तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर अतिशय चांगल्या लोकेशनवरती आहे, चंदननगर जवळ आहे, नगर हायवे जवळ आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी पाहताल तर आजूबाजूने सगळे तुम्हाला बिल्डिंग्स आणि घरं झालेली पाहायला मिळणार. तर या ठिकाणी पाहताल तर वरती टेरेसवरती तुम्हाला अतिशय छान असा हा स्विमिंग पूल मिळणार आहे, छोटासा आहे. या ठिकाणी तुम्ही स्विमिंगची मजा घेऊ शकता आणि अतिशय छान असा सेटअप एका गुंठ्यामध्ये केलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला टेरेस मिळत आहे, छोटंसं असं एक स्विमिंग पूल मिळत आहे. त्याचबरोबर छानपैकी या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे आणि एका गुंठ्यामधलं जी प्लस टू असलेलं हे बांधकाम आहे. तर अतिशय चांगल्या लोकेशनवरती आहे की एका गुंठ्यामध्ये तुम्हाला हॉल आहे खाली, त्यानंतर पार्किंग आहे, वरती दोन वन आर के फ्लॅट आहेत, त्याच्यावरती आणखी दोन वन आर के फ्लॅट आहे. या बिल्डिंगला टोटल जे भाडं तुम्हाला येऊ शकतं कमीत कमी एक पंचवीस ते तीस हजाराचं तरी या ठिकाणी तुम्हाला भाडं मिळू शकतं. तर अतिशय चांगली प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीची जी कॉस्ट आहे ती जवळजवळ मित्रांनो या ठिकाणी पासष्ट लाख रुपये आहे. पासष्ट लाख रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला अतिशय चांगली प्रॉपर्टी मिळते, सोडू नका, अतिशय प्राईम लोकेशनवरती आहे. आणि या ठिकाणी हे चारही वन आर के त्यांनी काढलेले आहेत जे मोठे आणि प्रशस्त आहेत. तर फ्लॅट नवीन कोरे करकरीत आहे, बांधकाम नवीन कोरे करकरीत आहे, वीस एकवीसचं बांधकाम आहे आणि अतिशय छानपैकी या ठिकाणी तुम्हाला चांगली प्रॉपर्टी चांगल्या बजेटमध्ये मिळणार आहे. तर व्हिजिट करा, या प्रॉपर्टीचे मालक व्हा. प्रॉपर्टी चांगल्या लोकेशनवरती आहे. या प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी ती डील तुमच्या पद्धतीने करून घ्या. या प्रॉपर्टीच्या चारही बाजूने मोकळी जागा सोडलेली अतिशय चांगली गोष्ट आहे. ज्याची त्याचे नवीन बांधकामं सुद्धा चालू आहेत आणि बऱ्याच जणांची बांधकामं पूर्ण सुद्धा झालेली आहेत. तर व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ घेऊन मी पुन्हा लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया.